बाजारात ना आता खूप जास्त प्रमाणात कॉर्न्स आलेले आहेत, तर तुम्ही या पद्धतीने ही कॉर्नची चाट, कॉर्नची भेळ नक्की ट्राय करा. चवीला एक नंबर लागते आणि बरं तेवढी सोपी ही रेसिपी आहे आणि अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातात, एवढी छान ही तयार होते, इन्स्टंट तयार होते. त्यामुळे अगदी संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी किंवा तुम्हाला इतर वेळी अगदी काहीतरी चटपटीत खावंसं वाटत असेल तेव्हा तुम्ही नक्की या पद्धतीने ही कॉर्नची चाट ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा आता आपण पावसाळा चालू झाला आहे, बाजारात खूप जास्त प्रमाणात कॉर्न्स आलेले आहेत. कॉर्न्स मस्त घेऊन यायचे, छान सोलून घ्यायचे आणि त्यानंतर अशा पद्धतीने सोलून झाल्यानंतर त्याचे दाणे काढून घ्यायचे. अगदी इझिली हे दाणे निघतात आणि छान एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचे आणि जेव्हा हवं असेल तेव्हा तुम्ही कॉर्नच्या वेगवेगळ्या रेसिपी करून खाऊ शकता. मला कॉर्न कापून किंवा चिरून अजिबात आवडत नाही. मी हाताने या पद्धतीने सोलून छान डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते आणि त्याच्यानंतर तुम्ही अगदी हवं तेव्हा कॉर्नच्या हव्या त्या रेसिपीज ट्राय करू शकता. आता बघा सगळे कॉर्न सोलून झाल्यानंतर सात दोन वाटी या कॉर्नचे दाणे आपण घेतलेले आहेत. पाणी गरम करायला ठेवलं होतं, पाणी छान गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर हे कॉर्न्स जे आहेत ते या पाण्यामध्ये घालून घ्यायचे. साधारण सात ते आठ मिनिटे याला आपण छान उकळून घेऊया. तोपर्यंत आपण बाकीची तयारी बघू. त्यासाठी बघा मी इथे एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे. कॉर्न्स उकळत आहेत तोपर्यंत आपण हा कांदा आणि बाकीची ज्या गोष्टी आहेत त्या चिरून घेऊया. इथे बघा अशा बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा. त्यानंतर आपल्याला एक मीडियम आकाराचा टोमॅटो घ्यायचा आहे. टोमॅटोही या पद्धतीने छान बारीक चिरून घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा आहे टोमॅटो आणि त्यानंतर टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपले इथे कॉर्न छान उकळलेले आहेत, शिजलेले आहेत. आता बघा एका स्ट्रेनरनी मी त्याला स्ट्रेन करून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला हे थंड व्हायला ठेवायचे आहेत. थंड झाल्यानंतर आपल्याला यामध्ये बाकीचे जे जिन्नस आहेत ते सगळे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता इथे कॉर्न्स छान थंड झालेले आहेत. मी एका मिक्सिंग बाउलमध्ये हे कॉर्न सगळे घालून घेते आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या घालून घ्यायच्यात. अगदी कमी साहित्यात पण एक नंबर ही कॉर्न चाट तयार होते. त्यामध्ये बघा थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं आहे, काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. लहान मुलं खाणार असतील तर तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे बारीक चिरलेली कैरी घालायची आहे. आता कैरी माझ्याकडे घरात अवेलेबल होती म्हणून मी ही कैरी बारीक चिरून घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता कैरी नसेल तरी नाही घातली काही हरकत नाही, तरीसुद्धा खूप छान ही कॉर्न चाट तयार होते. त्यानंतर बघा चाट मसाला घालून घ्यायचा आहे आणि लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. साधारण अर्धा लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचा आहे आणि हे सगळे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचेत आणि कमाल ही का चाट जी आहे ती तयार होते. तुम्ही बघू शकता एकदम दिसतानाच कलरफुल दिसते. तर अशा पद्धतीने आपली ही जबरदस्त कॉर्न चाट खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.